नमस्कार, मी सीमा आढे आणि आपण पाहताय Lokmat. शिवसेनेच्या आमदार आमदारांच्या अपात्रतेची सुनावणी जी आहे ती सुरू होती नागपूरमध्ये आणि त्या दरम्यान ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत यांनी भरत शेठ गोगावले यांना एक प्रश्न विचारलेलं होतं की तुम्ही सुरतला का गेलात आणि त्या दरम्यान त्यांनी जे उत्तर दिलं दिलं होतं त्या उत्तरामुळे त्यांच्यावरती अनेक टीका झाल्या. या संदर्भात आपण भरत गोगावले यांच्याशी बातचीत करूयात. भरत शेठ, तुम्हा तू देवदत्त कामत यांनी तुम्हाला एक प्रश्न विचारला की तुम्ही सुरतला का गेला होता आणि तुमच्यासोबत किती आमदार होते, तेव्हा तुम्ही असं म्हणालात की छत्रपती शिवाजी महाराज हे सुरतला गेले होते म्हणून आम्ही पण गेलो.
जेवायला नाही तिकडे, तुम्ही लवकर जा ना तर जेवण संपल परत. <clears throat> प्रश्न असा आहे की त्यांनी ते विचारल्यानंतर शिवाजी महाराज गेले होते चांगल्या कामासाठी, आम्ही तेवढंच बोललो. शिवाजी महाराज सुरतला गेले, आम्हालाही वाटलं की सुरत शहर चांगलं आहे आणि ते पाहण्यासाठी आम्ही गेलो. हा आमचा फक्त सवाल आहे, व्यतिरिक्त काही नाही. तुम्ही रेकॉर्ड तपासा, रेकॉर्डामध्ये जर एकही शब्द इकडं तिकडं चुकीचं का असेल, काना मात्रा वेळांटी, तर आम्ही दहा वेळाला माफी मागे. पण जर नसेल तर विरोधक जे काय बोलतायत त्यांनी माफी मागावी.
पण ठाकरे गटाचे आता आमदार म्हणतात की तुमच्यासारखे ते दिल्ली सुरतला जाऊन दिल्लीला जाऊन मुजरे करत नाही असं त्यांनी तुमच्यावरती टीका केलेली आहे समाज माध्यमांच्या माध्यमातून. कसं पाहता?
हे बघ, विरोधक त्यांचं काम करतात, आम्ही आमचं काम करतोय. त्यांना तर एवढं टोचतंय एवढं टोचतंय की आपले मुख्यमंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ, उपमुख्यमंत्री एवढं चांगलं काम करतायत, त्याच्यामध्ये ते कासावीस झालेले आहेत. त्यात तीन राज्यांचा जो काही रिझल्ट आला आहे त्यात आणखीन कासावीस झालेत. आता दूध का दूध पाणी का पाणी येणाऱ्या निवडणुकांना आम्ही दाखवून देऊ. आत्ता जे काय येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुका आहेत त्यात पण आम्ही दाखवून देतो ना. इथंच समजायचं ना, अरे ग्रामपंचायत आमचं फाउंडेशन आहे, त्यांना अजून कळलं नाही विरोधकांना, तर त्यांना आम्ही त्यांची जागा दाखवून देऊ.
तुम्हाला उलट तपासणी दरम्यान अनेक प्रश्न विचारले गेले व्हीप संदर्भात, त्याचसोबत मंत्रिपदासंदर्भात. ठाकरे गटाचे आमदार असं म्हणतात की जेवढं जेवढे खोटे उत्तरं तुम्ही देणार तेवढं आमच्यासाठी फायदेशीर आहे. त्यात तुम्ही तुम्हाला जेव्हा वेळ विचारली की तुम्ही कोणत्या वेळी तुम्ही व्हीप बजावला तेव्हा तुम्ही उत्तरामध्ये तुमच्या तफावत जाणून आली. त्याचसोबत नक्की प्रेसिडेंट हॉटेलमधून तुम्ही व्हीप बजावला की विधानभवनात जाऊन तुम्ही व्हीप बजावला, तुम्हाला काही आठवत नव्हतं. ज्या प्रकारे तुम्ही उत्तर देत होते तेव्हा ठाकरे गटाच्या आमदारांचं असं म्हणणं होतं जेवढे खोटे उत्तरं देतील हे आमदार तेवढं आमच्यासाठी फायदेशीर.
त्यांच्यासाठी फायद्याचं असेल तर आमच्यासाठी पण फायद्याचं आहे, कारण जे काही गोष्टी आठवत नाहीत ते तेच बोलणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आम्ही सांगितलं, आता त्याला सव्वा दीड वर्ष होऊन गेलीत आणि त्या अनुषंगाने आम्ही काही गोष्टी बोललो, पण हरकत नाही आहे ना. आता काय घोडा मैदान जवळ आहे, लांब नाही. दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. तर आमचं खरं असेल, आमचं मॅरिट असेल, आमचं जर व्यवस्थित असेल तर निर्णय आमच्या बाजूने लागेल, त्यांचा असेल तर त्याने बघावं. आम्हाला काय त्याबद्दल दुमत नाही आहे ना. आम्ही आमचं काम आणि कर्तव्य पार पाडलेलं आहे, त्यांनी त्यांचं पार पाडावं.
उलट तपासणी दरम्यान उदय सामंत असं म्हणाले होते, त्यांनी एक गोप्यस्फोट केला होता की जेव्हा ठाकरे देवदत्त कामत यांनी असं सांगितलं की महा महाविकास आघाडी सरकारमुळे तुम्ही नाराज होते म्हणून तुम्ही एक वेगळी भूमिका घेतली, तुम्ही फक्त मंत्रिपद घेण्याइतपतच तुम्ही नाराज होते का? तेव्हा त्यांनी असं सांगितलं की उद्धव साहेबांनी आम आम्हाला असं आश्वासन दिलेलं होतं की आता तुम्ही महाविकास आघाडीमध्ये या, आपण नंतर आगामी दिवसात भाजपसोबत सरकार स्थापन करू असं आश्वासन दिलेलं होतं. याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का किंवा उद्धव ठाकरेंचा असं काही आगामी दिवसात प्लॅन होता का की महाविकास आघाडीमधून बाहेर जाऊ?
नाही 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 असं काही नाही आहे आणि आम्हाला त्यातली कल्पना नव्हती. ते उदय सामंत आणि त्यांची उद्धव साहेबांची जर काय चर्चा झालेली असली तर त्यांना माहिती, पण आम्हाला त्यातली काय माहिती नाही, कल्पना नाही.
सर, अधिवेशनापूर्वी तुम्ही असं म्हणाले होते की नऊ दिवस आता अधिवेशन सुरू व्हायला आहे, त्याचसोबत मंत्रिपद कधी तुम्ही शपथ घेणार मंत्रिपदाची, तुम्हाला असा प्रश्न देखील विचारला होता. तुम्ही म्हणाले की अजून अधिवेशन सुरू व्हायला वेळ आहे, मंत्रिपदाची शपथ मी नक्कीच घेणार. आता अधिवेशन संपायला आलंय,
जे सांगितले ते सांगितले. त्यांनी मला विचारलं की तुम्ही मंत्री झाला नाही, तर बोलो नाहीच झालेलो आहे, परंतु आज ना उद्या होईल एवढं निश्चित.
पण कधी होणार सर? आता निवडणुका लागणार आहेत पुढच्या वर्षी.
देवदत्त कामत होतेस का काय मला विचार?
नाही नाही, तुम्ही माध्यमांशी बोलताना मुंबईमध्ये असं म्हणाला होता की अधिवेशनापूर्वी.
नाही ना? हां, अच्छा, मग आता सांगतो तुला, अधिवेशन संपल्यानंतर होण्याची शक्यता आहे आणि जेव्हा कधी होईल त्यावेळेला भरतशेठ मंत्री असेल एवढं तुला सांगतो.
सर, तुम्ही नेहमीच एक आत्मविश्वास व्यक्त करतात की मी मंत्रिपदाची शपथ घेणार, मंत्रिपदाची शपथ घेणार. तुम्हाला असं मोठं आश्वासन दिलं गेलंय का किंवा कारण आता बघतोय जवळजवळ आता इलेक्शन जे आहे ते आता जवळजवळ येत आहेत, किती महिन्यां दो एक दोन महिन्यासाठी जरी तुम्ही मंत्री झाला तरी तुम्ही समाधानी राहणार का?
त्याची काळजी करू नकोस, कारण मंत्री जरी नसलो तरी मंत्र्यांच्या तोडीचं जोडीचं आम्ही काम करतो मुख्यमंत्र्यांकडनं. हे सगळे आमदार आम्ही आम्ही समाधानी आहोत ना. मंत्री झाल्यावरच समाधान असायला पाहिजे. असेल आमच्या चेहऱ्यावर कधी नाराजी पाहिलीस का? आम्ही जे काय ते सडेतोड बोलतो आणि पुढं जातो, त्याच्यामुळे आम्हाला कधी अडचण नाही आणि येणार पण नाही. कारण आम्ही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, मंत्री असतील, त्यांना आमची जनतेची जी काय कामं सांगतो ती होत आहेत, विकास कामं होत आहेत, त्याच्या पलीकडे काय पाहिजे? पण ज्या वेळेला होईल तेव्हा होईल, होणार.
पण होणार काय नक्की? सर, तुम्ही पण म्हणाले होते की एकशे एक टक्का मी मंत्रिपदाची शपथ घेणार, अजून एकशे एक टक्का
मेरे भरत दादा जिस दिन मंत्री शपथ लेंगे उस दिन ये संतोष बांगर भी मंत्री पद की शपथ लेगा.
तुम्हाला पण आश्वासन दिलंय त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा भरतशेठ गोगावले हे मंत्रिपदाची शपथ घेणार तेव्हा मी देखील मंत्रिपदाची शपथ घेणार घेणार असं संतोष बांगर यांनी बोलताना सांगितलेलं आहे.
शंभर टक्के.
खरं तर देवदत्त कामत यांनी उलट तपासणी दरम्यान जे प्रश्न भरतशेठ गोगावले यांना विचारले होते की तुम्ही सुरतला का गेला होता, तुमच्यासोबत किती आमदार होते, तेव्हा भरतशेठ गोगावले यांनी असं उत्तर दिलेलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे सुरतला गेले म्हणून आम्ही देखील गेलो होतो. त्यांनी असं उत्तर दिल्यानंतर त्यांच्यावरती अर्थातच ठाकरे गटाच्या आमदारांनी टीका टिप्पणी केल्या होत्या त्यांच्यावरती, त्यांना अगदी दिल्लीसमोर तुम्ही झुकतात अशा प्रकारे त्यांच्यावरती टीका केलेली होती. आता देखील त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, नक्की माझ्या वक्तव्याचं जे आहे ते वेगळं अर्थ काढण्याचा प्रयत्न केला गेला असं त्यांचं म्हणणं आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, नागपूर.